ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री साईबाबांच्या चरित्रलीला. नांदेड गावचा रतनजी शेठ नावाचा एक भला माणूस. सर्व सुख होती, पण पुत्र संतान नव्हतं. तो दासगणू महाराजांना शरण गेला. दासगणूंनी त्यांना शिर्डीला जायला सांगितलं. हार फुले प्रसाद घेऊन रतनजीने शिर्डीला येऊन पत्नीसहित बाबांची पूजा केली, दर्शन घेतले, मनोरथ सांगितले. तर बाबा म्हणाले, पूर्वी तू मला 3 रुपये 14 आणे दक्षिणा दिली आहेस, उरलेली आता दे. रतनजींना आठवेना, मी तर पूर्वी कधीही शिर्डीला आलो नाही, कुणाकडून शिर्डीला काही पाठवलेही नाही, बाबांना मी पूर्वी कधी पाहिले नाही, मग बाबा असे काय म्हणतात? दर्शन घेतले, आशीर्वाद घेतला. बाबांनी पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. घरी परत आले. दासगणूंना विचारले. दासगणूंना अवलियाची मूर्ती दिसली. दासगणूंनी विचारले, पूर्वी कधी कोणत्या अवलियावर तुम्ही काही खर्च केला होता का? मागचे हिशोब काढून पाहिले. नांदेडमध्ये एक मौलवी हमालीचा धंदा करून प्रारब्धाधीन होऊन राहत होते. ते एकदा शिर्डीला जायला निघाले तेव्हा रतन शेट्टींच्या घरी आले होते. तेव्हा रतनजींनी त्यांना फुलं, हार, पान सुपारी अर्पून छोटा खाना दिला. त्याचा खर्च 3 रुपये 14 आणे आला होता. बाबा आणि मौलवी एकच असल्यामुळे मौलवीवर केलेला खर्च बाबांना पोहोचला होता. पुढे रतनजींना बाबांच्या आशीर्वादाने उत्तम संतानाची प्राप्ती झाली. एकदा दासगणू महाराज अंगरखा, फेटा, उपरणे घालून बाबांच्या दर्शनाला आले. बाबा म्हणाले, नवरदेवासारखा नटून थटून कुठे चाललास? दासगणू म्हणाले, कीर्तनाला. बाबा म्हणाले, काढून ठेवते सगळं. दासगणूंनी सगळे कपडे बाबांच्या पायावर ठेवले. त्या दिवसापासून फक्त धोतर आणि अंगावर एक उपरणं, गळ्यात माळ आणि वीणा, हातात चिपळ्या असा पोशाख धारण केला. त्याच वेशात पुढे ते कीर्तन करायचे. बाबा भक्तांना म्हणायचे, तुम्ही दुनियेत कुठेही जा, मी तुमच्या बरोबरच असतो. अर्थातच असणारच ना, कारण ते स्वतः परब्रह्म परमात्मा आहेत ना. चाळेकर नावाचे एक गृहस्थ सरकारी नोकरीत होते, गरीब होते. परीक्षा पास होऊन नोकरी कायम झाली तर खडीसाखर वाटण्याचा नवस केला. परीक्षा पास झाली, नोकरी कायम झाली, पण नवस फेडायचे विसरले. जसजसा नवस फेडायला उशीर झाला तसतशी त्यांचं साखरखाना बंद झालं. शेवटी चहातली साखर पण निघाली. पुढे एकदा शिर्डीला आले, श्रीफळ आणि साखर अर्पण केली. सगळ्या भक्तांना साखर वाटली. जोग हे चाळेकरांचे पाहुणे होते. बाबा जोगांना म्हणाले, यांना साखरेचा पेला पेला भरून चहा पाजा. तेव्हा चाळेकरांना आपल्या नवसाची आठवण झाली. मनात खूण पडली, क्षमा मागितली, साष्टांग नमस्कार केला. एकदा मशिदीत एक पाल चुकचुक करत होती. एक भक्त बाबांना म्हणाला, बाबा ही काय म्हणते आहे, काही अशुभ तर नाही ना? बाबा म्हणाले, नाही नाही, तिला आनंद झालाय, कारण औरंगाबादवरून तिची बहीण तिला भेटायला येते आहे. प्रश्नकर्त्याला आश्चर्य वाटले. कुठे शिर्डी, कुठे औरंगाबाद, त्यातही पाल, ही एवढ्या लांब कशी येणार? बाबांनी आपल्याला काहीतरी सांगितले झालं. इतक्यात औरंगाबादवरून एक गृहस्थ आला. बाबा स्नानाला गेले होते. त्या माणसाला लवकर पुढे जायचे होते, पण चंदी वाचून घोडे हलेना. तेव्हा त्याने हरभरे विकत घेण्यासाठी बाजाराकडे निघाला. त्यासाठी त्याने काखेतला तोबरा झटकला तर त्यातून एक पाल पडली. ती घाबरून सरसर वर गेली. एवढ्यात बाबा आले. बाबा त्या भक्ताला म्हणाले, लक्ष ठेव, बघ आता ती तडक ताई ताई करत तिच्या बहिणीकडे जाईल. तसेच झाले. त्या दोघींनी एकमेकींचे चुंबन घेतले, आलिंगन दिले. आनंदाने गिरक्या मारत स्वच्छंदपणे त्या फिरू लागल्या, अगदी जगाचे भान विसरून. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.